आज आपल्याबरोबर साई यात्री मंडळ दापोली आहे. गेले कित्येक वर्षे ते पायी यात्रा करत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे त्यांचा प्रवास असतो.
नमस्कार, ओम साईराम. साई यात्री मंडळ दापोली, आम्ही गेले हा 13वा वर्ष आहे. 2 फेब्रुवारीला आम्ही दापोलीतून निघतो, ते 14 फेब्रुवारीला शिर्डी येथे पोचतो. आम्हाला रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी नाश्त्याची, जेवणाची, चहाची व्यवस्था योग्य पद्धतीने केली जाते. त्या मंडळाचे अध्यक्ष अमोल भोंगले तसे संस्थापक सन्माननीय श्री भूषणजी वेलदुरकर यांचं दरवर्षी आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन असतो. त्याप्रमाणे आमची दरवर्षी दिंडी दापोलीतून शिर्डीपर्यंत व्यवस्थित ह्या गावचे.
पायी यात्रा करताना तुमचे कसे टप्पे असतात?
आम्ही पहिले दापोलीतून निघालो की कर्जाणीमध्ये सोंडेकर, कुंबळे, ताम्हिणी घाट, मानगाव मार्गे नारायणगाव, संगमनेर, कवठे कमलेश्वर आणि नंतर मग शिर्डी.
तरी किती दिवसाचा प्रवास तुमचा आहे?
एक 13 दिवसाचा प्रवास असतो.
मंडळाबद्दल आणखी काय सांगाल?
मंडळामध्ये म्हणजे आमच्या मंडळामध्ये ज्येष्ठ ज्येष्ठ व्यक्ती तसेच लहान मुलं 10 वर्षाचे, 8 वर्षाचे आहेत. सर्व व्यवस्थित आपल्या परिवार परिवार म्हणून सगळे चालत असतात. आणि आत्ता आम्ही ज्या ठिकाणी आहोत ते दुधेरेमध्ये इथले ग्रामस्थसुद्धा दरवर्षीप्रमाणे आम्हाला मग हे आम्हाला दरवर्षी या ठिकाणी नाश्त्याची, चहाची व्यवस्था एक उत्तम प्रकारे देतात.
तुम्हाला काय अडचण आली तर त्या कसं काय तुमचं हे केलं जातं, काय व्यवस्था काय असते?
आम्हाला अजूनपर्यंत तरी एवढी काय अडचण वाटली नाही. ज्या दर्शनासाठी ज्यांच्यासाठी जातो ते आम्हाला सांभाळून व्यवस्थितरित्या प्रवास सुखाचा होतो.
आणि यात्री आपले जे सगळे सेवक आहेत हे कुठल्या परिसरातले आणि कुठल्या गावातले असतात काय?
हे आमच्या इथे जो रत्नागिरी, दाभोळ, बुरोंडी, मुंबई, परत सालदुरे, पाळंदे, पाजपंढरी, दापोली, किमोणे, जालगाव, हे पूर्ण रत्नागिरी जिल्हा आणि मुंबईतून सुद्धा काही पदयात्री या ठिकाणी आलेले आहेत.
यात्री मंडळ दापोली यांची ही जी काय साई यात्रा आहे, ही मला जी आता माहिती मिळाली, पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातून एकमेव आहे आणि त्याचं आम्हाला स्वागत करण्यासाठी आम्हाला संधी मिळाली दुधरे ग्रामस्थांना, ती आम्ही त्यांचे आम्ही आभार मानतो ग्रामस्थ म्हणून. आणि त्यानिमित्तानं आमच्या ग्रामस्थांना सगळ्यांना दर्शन मिळालं आणि ह्याची सगळं क्रेडिट जातं म्हणजे मंगेश भाऊराव दळवी हे सगळं ते करतात, अरेंज करतात आणि त्याला आमचे सगळे ग्रामस्थ संदीप मोरे आहेत, अनिल मोरे आहेत, अशोक दळवी आहेत आणि अक्षय दळवी, हे सगळे जे आमचे आहेत हे सगळं आम्ही आणि म्हणजे त्याचा क्रेडिट खरं जातं तर मंगेश दळवी यांना. ते दरवर्षी, हे आजचं तिसरं वर्ष आहे,
5 वर्ष.
हां, 5 वर्ष जे आहे, म्हणजे आम्ही नेहमी स्वागत करतो आणि त्यानिमित्ताने आम्हाला साईंचं दर्शन इथूनच होतं, हे आम्हाला अगदी भाग्य समजतो.
धन्यवाद.